आषाढी वारीचा भक्तिमय प्रारंभ. जळगाव जामोद येथून पंढरपूरकडे पहिली एस टी बस रवाना. आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या हस्ते बस पूजन, वारकऱ्यांना दिल्या शुभेच्छा. वारकरी संप्रदायाच्या भक्तिसागरात आज जळगाव जामोद येथून एक महत्त्वपूर्ण अध्याय सुरू झाला. आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर पंढरपूरकडे निघणाऱ्या पहिल्या एस टी बसला डॉक्टर आमदार संजय कुटे यांच्या हस्ते पूजन करण्यात आले. विठ्ठल नामाचा गजरात आणि भक्तिभावाच्या वातावरणात या बसने आज पंढरीच्या दिशेने प्रस्थान केले. प्रत्येक वर्षी संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या पालख्या आषाढी वारीतून पंढरपूरकडे मार्गस्थ होतात. त्याच भक्तिपंथे चालणाऱ्या लाखो वारकऱ्यांसाठी ही वारी ही आत्मशुद्धीची आणि भक्तीची अखंड परंपरा आहे. याच परंपरेला अनुसरून आज जळगाव जामोद आगारातून पहिली बस पंढरपूरकडे निघाली. या कार्यक्रमासाठी आगारात खास धार्मिक आणि सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. आमदार डॉक्टर संजय कुटे यांच्या उपस्थितीत बसचे विधिवत पूजन करण्यात आले. बस चालक, वाहक यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. तसेच वारीसाठी निघालेल्या वारकरी बंधू भगिनींशी आमदारांनी संवाद साधत त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना आमदार डॉक्टर संजय कुटे म्हणाले, वारी म्हणजे केवळ चालण्याचा प्रवास नव्हे, तर ती एक जीवनमूल्याची यात्रा आहे. संत नामदेव, तुकाराम, एकनाथ या थोर संतांनी रुजवलेली ही परंपरा आजही समाजाला एकत्र आणते. पंढरीची वाट, पांडुरंगाची साथ या श्रद्धेवर आधारित ही वारी म्हणजे भक्ती, समर्पण, सेवा आणि समानतेचे प्रतीक आहे. जळगाव जामोद शहरानेही आज या आध्यात्मिक यात्रेशी आपली नाळ जोडली. बसमध्ये बसलेले भाविक विठोबाच्या दर्शनाची आस मनात घेऊन पुंडलिक वरदा हरिविठ्ठल, जय जय रामकृष्ण हरी चा जयघोष करत पंढरपुराच्या दिशेने रवाना झाले. एस टी प्रशासनाने दिलेली ही सेवा वारकऱ्यांच्या सोयीसाठी अत्यंत उपयुक्त ठरत असून या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. Yuva Kranti News, Shegaon.